कशासाठी जमला हा तुम्ही आठ एवढं जण आंदोलन कोणचं आंदोलन पिसाभर मग एवढे एवढे लोक आहे एवढे कमी लोकसंख्येत काय होणार आहे तुमचा काहीच नाही काहीच नाही होणार बाबा कुठं आहे तुमचा समाज आमचा काय अरे मतार मतारी माणसं आले त्या पांढऱ्या टोप्या आल्यात आज वाटेल पाहिजे माझ्या समाजाला हे काय आरक्षणाचा फायदा सॉरी आरक्षणाचा नाही पेशाचा काय फायदा आहे माणसांना काय फायदा आहे पेशाचा माणसांना मतारी माणसा आहे रात्र दिवस इथं रस्त्यावर बसायला लागलेत त्यांची तरुण तिकडे पबजीच्या नादात जाम झालेत दीड दीड जीबी संपवायला लागली जी आमची पुरा पबजी मध्ये आम्ही पंधरा टोपा इकडे बसलेत बापांनी कष्ट करायचं का जन्मय बापानीच द्यायचा बापा रस्त्यावर बापानीच बसायचं आमच्या आरक्षणासाठी पुरांनी काय घरी विमलच्या पुढ्या खायच्या पबजी पप खेळायचा दीड जीबी नेट संपवायचा काय चाललंय काय पिक्चर बघायचं माझ्या ग्रामीण भागातील तरुणांना एक आवाहन आहे आज आपण आपल्या गावात एखाद्या कट्ट्यावरती एखाद्या झाडाखाली एक बाकडा टाकलेला आहे आणि त्या बाकड्यावरती एक नाव वाचा पेसा अंतर्गत निधीचा योग्य वापर त्याच बाकड्यावर तुम्ही आज स्वतःचा मोबाईल घेऊन तुमच्या घरी आंदोलन बघतायत आणि हे जे तुमचे वडील तुमचे आजोबा ज्यांना उद्याची काळजी नाही उद्या मेले तरी त्यांना काळजी नाही आणि ती काळजी त्यांना आहे की आज माझ्या नातवाला आज माझ्या मुलाला नोकरी भेटली पाहिजे आणि ती पेसामधून त्या बापाला तुमची काळजी आहे पण तुम्हाला काळजी नाही तुमचा एकच आहे यांचा फायदा काय रे यांचा फायदा काय आहे की ज्या मी ज्या मुलाला जन्म दिला आहे त्या मुलाच्या कमाईतून आज माझं वय झालंय त्या कमाईतून मी खाल्लं पाहिजे आणि मी घरी आराम केला पाहिजे आणि माझ्या मुलांना रस्त्यावर उतरून स्वतःच्या हका साठी लढल पाहिजे तोच मुलगा घरी बसून पबजीला खेळत असेल बरं का मी दुपारपर्यंत घरी होतो पण जीवन जीवनभोळीचा स्टेटस वाचला का आपला जन्म फक्त नाचाल झालाय का नाचाल ना झालाय का जन्म तडक दिशी गाडीला किक मारून हिता आलो जन्म नाचाल झालाय का आपला अरे लाखोचे संख्येत दिसणार आपला समाज हे दिसत नाही रे जागा दिसत नाही आखा रस्ता पॅकचे पॅक दिसतात आम्ही स्टेटस ठेवतो पहा आमचा समाज किती जागा झाला आज कुठं गेला रे आज कुठं गेलात माझा समाज चार पाच डोक्या दिसायला लागल्या काय घेणार आहे ऍक्शन सरकार काय ऍक्शन घेणार आहे जरा अजूनही जर लाज वाटत असतील ना तर उद्या रस्त्यावर उतरा समाजासाठी काहीतरी तृण व्हा इतर समाज कोटी कोटी संख्येने उपस्थित राहतो आज तुम्हाला हक्कांची जाणीव नसेल पण हे हक्क उद्या जातील ना ते वेळी कळत ज्यावेळी खिशात शंभर रुपये राहतात किंमत कळत नाही पण पैसे संपायला लागतात ना ज्यावेळी खिशात दहा रुपये सुद्धा राहत नाही काहीतरी चॉकलेट खाऊ वाटत आहे किसा बघतो ना तेवेळी होती पैसे किशत नाहीत आज आरक्षण आहे मालक आहे आपण पण हे आरक्षण संपला ना उद्या कोणीही वाली नाही आपला धन्यवाद